पूर्णा पालिकेवर भाजपचा झेंडा, जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांचं मत. पूर्णा नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने पूर्ण ताकदीने उतरून सत्ता स्थापनेचा निर्धार केला असून या निवडणुकीत नगर परिषद भाजपच्या झेंड्याखाली येईल असा विश्वास भाजपचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी व्यक्त केला आहे. पूर्णा शहरातील राम मंदिर सभागृहात पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने एक बैठक पार पडली. यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना भुमरे म्हणाले की राज्यात आणि केंद्रात दोन्ही ठिकाणी भाजप आघाडीचे सरकार कार्यरत आहे. त्यामुळे जनतेचा विश्वास पक्षावर अधिक दृढ झाला आहे. पूर्णेतील जनतेने यापूर्वीही भाजपला भरभरून साथ दिली असून यंदा नगर परिषद निवडणुकीतही पूर्णेकर भाजपच्या विजयासाठी योगदान देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. भुमरे पुढे म्हणाले की मित्रपक्षांशी युतीसोबत चर्चा असून याबाबतचा निर्णय येत्या 2 दिवसात जाहीर केला जाईल. मात्र नगराध्यक्ष पदासाठी भाजपचा उमेदवारच राहील हे निश्चित आहे. भाजपकडून सर्व 25 प्रभागांमध्ये उमेदवार उभारण्याची तयारी आहे. किमान 50% उमेदवारी तरुणांना देण्याचा प्रयत्न केला जातोय. महिलांनाही प्रतिनिधित्व दिले जाईल. पक्षाच्या सबका साथ सबका विकास या ब्रीदवाक्यानुसार सर्व समाज घटकांना समान संधी देण्याचा प्रयत्न या निवडणुकीत केला जाणार असल्याचे त्यांनी सांगितलंय.
भारतीय जनता पार्टी पूर्णा नगरपालिका निवडणूक पूर्ण ताकदीने लढणार आहे आणि महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, सुरेशरावजी उरकुडकर साहेब, माजी आमदार सीतारामजी गंधार मामा यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आज आम्ही बैठक घेतली. अनेक वार्डामध्ये अनेक उमेदवार इच्छुक आहेत. नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा आमच्याकडे जवळपास 7 नावं ताकदीची आलेले आहेत. प्रत्येक वार्डामध्ये, प्रभागामध्ये 5 नगरसेवक, 6 उमेदवार इच्छुक आहेत. भारतीय जनता पार्टी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहे. आपण पाहितलं, दिल्लीपासून गल्लीपर्यंत सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. या देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान, देशातल्या सामान्य जनतेने 2014ला आशीर्वाद दिला. या भारत देशाचा स्वाभिमान अभिमान वाढविण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेला आहे. विकास सर्वांगीण करण्याचं कामसुद्धा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं केलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण पाहिलो, या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा 18 पगड जातीला सोबत घेऊन नव महाराष्ट्राचे शिल्पकार एक विकास करण्याचं काम आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने तीनदा फडणवीस साहेबाला मुख्यमंत्री होण्याची संधी दिली. फक्त विकास कामामुळं, 18-18 तास काम करतात मुळं आणि पूर्णा नगरपालिकेची निवडणूकसुद्धा या अगोदरसुद्धा इथे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे राहिलेले आहेत. एक ताकद भारतीय जनता पार्टीची या पूर्णा शहरामध्ये आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये अनेक लोक तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले दिसतील. नवे आणि जुने या सर्वांना सोबत घेऊन ताकदीचे उमेदवार, लोकाला मान्य असलेले, लोकातले काम करणारे, जनतेमधले उमेदवार आम्ही जनतेला देऊ.
या पत्रकार परिषदेत भाजपचे परभणी जिल्हा उपाध्यक्ष अविनाश काळे, सदस्य बालाजी कदम, शहराध्यक्ष राज ठाकरे, प्रशांत कापसे, लक्ष्मीकांत कदम, माजी नगरसेवक चंद्रकांत टाकळकर, सविता गुंडाळे, साधनाताई बिचडे आदी उपस्थित होते. पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.